दोनच्या नंतर बंद येणार. रोड वगैरे सगळं बंद आहेत ना. तुला माहित नाही का रोड येणार आहे? नाही नाही नाही, 6 वाजता येणार आहे तो. हा, दोनच्या नंतर सगळं बंद आहे. तेच म्हटलं तुला. तो इकडे एअरपोर्टला इकडून कुठं जाणार आहे मला माहित नाही. दोन ठिकाणी जाणार आहे. मला वैशालीने काय सांगितलं, त्याची बायको जास्त याला बंदोबस्त आहे ना. रात्री मला सांगत होता का गावाला कसं जाणार तुम्ही? म्हणलं सोमवारी जाणार आहे. मग त्याला वाटलं आज जाणार आहे ना. तो बोलला बायपास मग मी रात्री 2 नंतर. तोपर्यंत सगळं माहिती आहे, मग परत यायला.
श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
हॅलो, पैसे तुम्हाला कॅश देतो का सगळे?
श्री स्वामी समर्थ. हाय डॉन, हाय. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा. कुठून आहात दादा तुम्ही? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. ताई मी आलो. हो, धन्यवाद आल्याबद्दल. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. हाय. कुठून बघताय डॉन दादा? कुठून बघताय?
बनवा. बनवलं? काहीच नाही बनवलं नाश्त्याला, डायरेक्ट जेवण बनवते. दादा डायरेक्ट जेवण बनवते, कारण की आज जास्त बिझी आहे सकाळी सकाळी.
डॉन दादा नमस्कार. काय मेसेज डिलीट केलेत?
हा, हाय हाय करते. हाय कर.
अनिल दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय.
दोन दादांना.
जय भीम.
डॉक्टर आंबेडकर साहेब काय आंबेडकर जयंती
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
सर्वांना
अननस माझ्यासाठी आहे का ताई?
हो, कालपासून ठेवलं, तुम्ही आलेच नाही.
हो, तुमच्यासाठीच आहे.
घेऊन यायचंय ना उद्या.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
घेऊन यायचंय उद्या.
नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार. झाला का सर्वांचा चहा नाश्ता?
पिकलं नाही हो, पण अनिल भाऊ ते खाल्लं बघा, येलो कलर झाला, वरती थोडंसं राहिले कच्चं आहे. ते मला वाटतं उद्या तिकडे आणल्यावरच पिकल.
सुरेखा कोरडे, हाय ताई, कशी आहेस?
मस्त आहे, तुम्ही कशा आहात ताई?
सुरेखा ताई, आपण कशा आहात? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय भीम.
कुठून आहात ताई?
सुरेखा ताई, आपण कुठून बोलत आहात? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. 4 दिवसात पिकेल ताई. हो हो, 4 दिवसात पिकेल.
छान आहे, 2 दिवसात काय बसलं.
2च दिवसात पिकेल दादा, 2च दिवसात. नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
4 दिवस ठेवलं तर जास्त गोड होईल मस्त.
चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
व्हिडिओचे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडनं पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विनय भाऊ हाय सुरेखा. आपले विनय भाऊ म्हणतात हाय सुरेखा ताई, नमस्कार.
सुरेखा ताई कुठं नाही ताई? आज
शुभ सकाळ सर्वांना.
पहिल्यांदाच आले.
शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो.
शुभ सकाळ, शुभ रविवार.
धन्यवाद धन्यवाद दाजीताई, धन्यवाद धन्यवाद, तुम्हाला पण धन्यवाद.
आज सुट्टी असेल ना दादांना?
दादा आज सुट्टी असेल ना? मागच्या वर्षी दादा आम्ही कल्याणमध्ये अडकलेलो माहितीये का?
कल्याणमध्ये
आपले बाबासाहेब आंबेडकर
मिरवणूक निघाली होती ना.
त्यांची मिरवणूक निघालेली आणि त्याच्यामध्ये आम्ही अडकलेलो. आमची बसच पुढं जाईना. हो हो हो, सुट्टी आहे दादांची. धन्यवाद दादा.
गेल्या वर्षी 14 एप्रिलला आम्ही कल्याणहून गावाला चाललो होतो.
कल्याणवरून गावाला, गावावरून कल्याणला येत होतो.
गावावरून नाही, कल्याणवरून गावाला चाललो होतो आपण. 14 तारखेला गेलो होतो, 16 तारखेला माहिती आहे का अॅनिव्हर्सरीला आपण यायला होतो.
नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जेजुरीला होतो.
संडे आहे आज. हो हो, संडे आहे ना आज. तुम्हाला गव्हर्नमेंट सुट्टी पण असेल ना? गव्हर्नमेंट हॉलिडे नाही आहे का? शुभ सकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा नाश्ता? काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? गौरी शिंदे, हाय ताई, नमस्कार. कुठून आहात आपण? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
गौरीताई, कुठून आहात आपण?
कुठून बघताय ताई तुम्ही?
गौरीताई,
गौरी ताई कुठून बघताय?
खूप लोक आहे, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. एक सुट्टी कमी झाली हो का?
हो, संडेचं आलं ना.
संदीप दादा नमस्कार ताई, नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार दादा. शुभ सकाळ दादा, लाईक डन, धन्यवाद.
तर धन्यवाद धन्यवाद. सकाळी पण आलते संदीप दादा.
असाच सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला.
सकाळच्या.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
नक्की जाऊन बघा.
चॅनलवरती जाऊन नक्की व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संदीप दादा नमस्कार बोलत आहे आपले अनिल दादा.
सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. नवीन असं
जेवण करा दाजी गरम गरम. दाजी आत्ताक्षी सलून मधून जाऊन आलेत,
दाजी, दाजीची आंघोळ नाही अजून.
अजून आंघोळ नाही झाली. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईक करा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा. अनिल दादा नमस्कार, नमस्कार. सर्व एकमेकांना नमस्कार करत आहे. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय, जय भीम.
झाला का सर्वांचा नाश्ता मित्रांनो? काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. दाजी कोणता कट मारला आहे?
गजनी.
Ghazni cut, Ghazni cut, Ghazni cut मारलेला आहे, गजनी कट.
अनिल बाबाला असे कुठले पण कट आवडत नाही, साधेच केस आवडतात.
तुमच्या ताईला साधा कट आवडतो, पेटी कट. पेटी कट आवडतो तुमच्या ताईला.
कुठलाही असे केस कलर करणे हे मला नाही आवडत ते.
तुमचा दाजी आज जरा चिकना चिकना होऊन आलाय.
अनिल दादा पण ताईपेक्षा कमीच ना?
ताईपेक्षा कमीच आहे चिकना दाजी. हाय आपला येडावाकडा पण मनाने चांगला आहे नाही का? मला पण साधा कट आवडतो. हो का? धन्यवाद धन्यवाद. नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा. बोला. हाँ, अभी कल गाँव जाना है तो वो मोबाइल उसको दे दो गाँव में देखने के लिए. हाँ, बॅलन्स कोण टाकणार इथं? इथं चालू आहे म्हणून सांगतो, बॅलन्स कोण टाकणार?
वायफाय घेऊन जायचं गावाला. चार्जिंग नाही लागत त्याला, वायफाय लागतो.
बाहेर बस, बाहेर बस.
छान आहे ताई. हो, धन्यवाद.
दाजी खूप छान आहेत ताई. धन्यवाद धन्यवाद. तुमच्यापेक्षा कमीच आहे अनिल दादा. श्री स्वामी समर्थ. संदीप दादा, तुमच्यापेक्षा दाजी कमीच छान आहेत, बरोबर ना?
अनिल दादा ते छान छान आहे म्हणून तर लव्ह मॅरेज केलंय ना मी.
बरोबर बालो अनिल दादा बरोबर बोलले अनिल दादा का?
काय बोलले?
मित्रांनो नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इंटरवल आला होता मधी. संदीप दादा, संदीप दादा, अनिल दादा, इंटरवल आला होता मधी. चुकली कमेंट दाजी. काय कमेंट काय चुकली?
काहीतरी वर गेली असणार.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ खूप छान आहे ताई. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा.
आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहिला का? नाही हो दाजी, गरीब माणूस, तुम्ही मोठे युट्यूब स्टार आहे ताई दाजी. अहो कुठं युट्यूब स्टार?
आज तशी तुमच्या मी चाललंय पुढे पुढे.
कशाला उगाच आम्हाला चण्याच्या झाडावर चढवताय?
हो.
हा?
कोण आहे? अनिल दादा आहे का संदीप दादा आहे? आता यांच्या
आजचे व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरोबर बोलले अनिल दादा. काय बरोबर बोलले तुम्ही? अनिल दादाला सपोर्ट करता, युट्यूब स्टार थोडी आहे आम्ही. हं? तुमच्या सपोर्टने हळूहळू एक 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 स्टेप वरती चाललोय.
हो, आणि आमच्या मागे तुम्ही येत आहे ना, तुम्हाला खेचतोय आम्ही. मी गरम पाणी हे करून ठेवलं होतं.
ताई, काईची भाजी केली?
चवळी बनवली, चवळी.
चवळी, चवळी बनवली तुमच्या ताईनी. चवळीची भाजी बनवली आहे. नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटले नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. खूप छान सपोर्ट करत आहे तुम्ही, असा सपोर्ट करा.
सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. करणार लगेच आंघोळ. सर्वांचे धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा.
करतो ताई. हो, चालते चालतंय. संदीप दादा तुमच्यासाठी, संदीप दादा साहेब तुमच्यासाठी बघा कॅडबरी दिले. संदीप दादा तुमच्यासाठी कॅडबरी दिले. आपले राजू भाऊ पण आले. राजू भाऊ, राजू दादा तुम्हाला, राजू दादा तुम्हालाही दिले. नमस्कार राजू भाऊ तुम्हाला. राजू भाऊ, संदीप दादा नमस्कार घालताय. नमस्कार आणि असंच सपोर्ट करत राहा. संदीप दादा, असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद. सर्वांना नमस्कार घालताय आपले राजू भाऊ. सर्वांना नमस्कार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा नवीन असेल तर. राजू भाऊ, नाश्ता झाला का? राजू भाऊ, नाश्ता झाला का? व्हिडिओ छान लाईक केले. हो का? धन्यवाद राजू भाऊ, धन्यवाद. शॉर्ट व्हिडिओ छान तुम्ही बघतात पहिले सकाळी सकाळी. चला तर मग बाय सर्वांना, भेटूया पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत झालं ताई. हो, चालते चालतंय. आमचं नाही झालं, मी डायरेक्ट जेवण बनवलं आता. घेते बाहेर. चालते तर मग सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत मस्त राहा, मस्त खा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.